नमस्कार, मी मुख्याध्यापक मुणगे नंबर 2, जिल्हा परिषद शाळा मुणगे नंबर 2 आडवळवाडी. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही आमच्या मुणगे गावातील सर्व प्राथमिक शाळांचा वनभोजनाचा कार्यक्रम हा दरवर्षी घेतो आणि नित्यनियमाने यावर्षी हा कार्यक्रम इथे होतो आहे आडवळवाडी मुणगे समुद्रकिनाऱ्यावर. आता सकाळच्या याच्यामध्ये मुलांचे गेम्स होतील, वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात आणि त्यानंतर दुपारच्या याच्यामध्ये मुलांचं जेवण आणि त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप केला जातो. हे नित्यनियमाने प्रत्येक वर्षी केलं जातं.
अगं तिची जागा कुठे आहे? इथं होती ना, मागं होती. मोठ्याने धाव.
मुलांचा फनी गेम चालू आहे मित्र, मुणगे बीचवर. या त्या शाळेतील शिक्षिका आहेत, प्राथमिक शाळेतील शिक्षिका आहेत. समुद्रावर त्या बी आनंद घेत आहेत सालाबाजप्रमाणे. मुलांबरोबर त्या बी उपस्थित आहेत सर्व. इथं प्राथमिक मुलांबरोबर प्राथमिक शिक्षक वर्ग कर्मचारी इथं बी हजर उपस्थित आहेत. ते बी या मुलांवर फनी गेमचा ते बी आनंद घेत आहेत, त्यांना मार्गदर्शन करत आहेत.
गो बायो, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
मित्र, आता मुलांचा खो खो गेम चालू झाला आहे. बघूया थोडक्यात.
चला बाहेर.
त्याला धरायला नाही काय? जाऊ बाहेर.
यश.
त्याला खो देता येणार नाही, त्याला उभं करा.
देख देख, देऊन टाक, देख, देऊन टाकतो, देख. हो, हा, पकड पकड.
हो दे की, कशाला पळाले? ते पुढे इथं को इथे.
देखो.
हा. ए, अरे.
दे लवकर गो.
ए, इथे. हा, इथं खो दे, इथं खो दे, खो दे. हा. ए, आता त्याला परत खो दे नको. तिकडून कुठे रे? सरळ तिकडून जा की.
बाहेरून हा. दे इथे गो. इकडे ए, उठ लव- चल चल चल.
जा तिकडे पळ, जा पळ.
दे इथे, इथे दे, इथे दे. आता जाऊ दे आता, हा दे, चल. दे लगेच. चल रे, पकड. देखो इथे.
ए, अरे देख खो इथं. हा. अरे देखो.
दे, दे मागे. जा पुढे जा आता, पूर्ण जा. पकड. आउट. चल देवेन बाहेर, देवेन.
दोन आउट. चला, दोन आउट.
दोघं बाहेर.
तिघी पण आउट आहे.
तिघं बाहेर, तिघं बाहेर.
ए, ये, ए, ये ना.
हो, पळा पळा, तुम्ही पळा. दे खो दे तिथे रुद्रेशला दे. हा.
अरे तू बाहेर ये.
कशाला उठली तू? बस जातोय जागेवर. चला तीन, थांब थांब आता, थांब. कोण येतं पळायला? दे खो दे. दे, दे, रुद्रेशला दे, दे. ए, घे लवकर. दे इथे.
आता किती आउट करते ती. वा, व्हेरी गुड.
तिकडे तिकडनं सर, सरांबरोबर चला, ती समोर.
सर, हे वाट दाखवा मुलांना. चला, सरांच्या मागोमाग चालायचंय. चल.
ए अरे, जेवण करायचं, इतकं पाणी नाही प्यायचं, थोडंसं पाणी प्यायचं.